माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी शंभर कोटी वसुलीचा आरोप केला न्यायमूर्ती चांदेवाल म्हणाले आयोगाचा अहवालात क्लीन चिट असा शब्द प्रयोग नाही फडवीसांनाही गुंतवणीचा केला प्रयत्न देवा भाऊ फडणवीस यांचे म्हणणे आहे रिपोर्ट सार्वजनिक करायला सर्व मोठी करतात का अनिल देशमुख ते वारंवार म्हणतात प्रश्न असा आहे की ते वारंवार म्हणतात की आयोग रिपोर्ट सार्वजनिक करावं महत्वाचं क्लीनचीट नाही तुम्ही त्यांना क्लीनचीट दिले का आता ते म्हणतात क्लीन चिट दिलेली आहे पण क्लीन चिट असा कुठलाही शब्द प्रयोग माझ्या अहवालात नाही एवढं मी स्पष्टपणे सांगू शकतो आणि परमवीर सिंगांनी जो मार्ग अंगीकारला त्याबद्दल मी टीकास्पद वर्णन माझ्या याच्यात केलेलं आहे पण मी चिट दिलेली नाही साक्षीप्रवाह आला नाही हे म्हटलंय मग पुरावे अभावी तुम्ही म्हणताय की त्यांना पुरावे दिले गेले नाही अभावी नाही दिलेच गेले ना असं नाही दिले गेले नाही असं म्हणत अच्छा म्हणजे दिले असतं तरी कुठून काहीतरी घडलं असतं परमवीर सिंगांनी शपथपत्रात सांगितल्यानंतर की मी जी काही माहिती सांगितलेली आहे ती आयटी स्वरूपाची होती त्यांचे ऍडव्होकेट त्याच्यावर सही केली मी म्हटलं असं चालणार नाही एफीडी व्यवस्थित करा त्यांनी ते केलं असं घडलेलं आहे ते असा प्रकार घडलेला आहे दोघांच्या बाबतीत आता ते एकमेकांच्या विरुद्ध आरोप प्रत्यारोप करत असतील त्यांचा तेन त्यांना लखला पण त्यावेळेला जाणीव होत होती त्यांनी जर प्रयत्न जर केला असता तर काही घडलं असतं या प्रकरणात सर या सगळ्या बाबींमध्ये निमेश्वरी बंगाचा उल्लेख